जेव्हा सगळे आपल्याला सोडून जातात, आपल्यावर आरोप होतात, आपल्या भावना कोणालाच समजत नाहीत, तेव्हा एकच शक्ती आपल्या मागे उभी राहते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा. स्वामी कधीच आपल्या भक्ताला एकटं पडू देत नाहीत. आपण कितीही तुटलो असू, पण ते आपल्या मनात शांतपणे सांगतात, मी आहे रे, घाबरू नकोस, माझं नाव घेशील तर सगळं नीट होईल. कधी संकट येतं, कधी लोक आपल्याकडे दुर्लक्ष करतात, पण स्वामींच्या नामस्मरणात एवढी ताकद असते की ते संकट आपोआप दूर होतं आणि मन शांत होतं. स्वामी म्हणतात, माझं स्मरण करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. जगच जर विरुद्ध गेलं तरी माझी साथ तुला कधीच सोडणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, लोक येतात आणि जातात, पण स्वामी समर्थ कायम आपल्यासोबत असतात. फक्त श्रद्धा ठेवा, नामस्मरण करत राहा. आणि जाता जाता एवढंच सांगेल की कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि खालील दिलेल्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.